अरे लढेंगे, लढेंगे, भगवान बिरसा मुंडा की.
सुशीलकुमार पावरा यांच्या सुटकेचे विविध ठिकाणी स्वागत. बिरसा फायटर संघटनेचे संस्थापक व आदिवासी हक्कांसाठी लढणारे कार्यकर्ते सुशीलकुमार पावरा यांची तुरुंगातून सुटका झाल्याने जिल्ह्यात आनंदाचे वातावरण आहे. नंदुरबार येथे मोर्चादरम्यान झालेल्या कथित दंगली प्रकरणी त्यांना अटक करण्यात आली होती. न्यायालयाने सुटकेचे आदेश दिल्यानंतर नंदुरबारसह जिल्ह्यातील विविध ठिकाणी कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. घोषणा देत समर्थकांनी समाधान व्यक्त केले. पावरा यांच्या सुटकेमुळे आदिवासी समाजाला दिलासा मिळाला असून सामाजिक व राजकीय वर्तुळात या घटनेची चर्चा सुरू आहे. बिरसा फायटर संघटनेचे संस्थापक सुशीलकुमार पावरा यांची जिल्ह्यात विविध ठिकाणी गावांमध्ये स्वागत केले जात आहे. Aadiwasi Janjagruti News नंदुरबार. नमस्कार.